या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
एकतीसावा मराठवाडा नामविस्तार दिन रिपाईच्या वतीनं उत्साहात साजरा. Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं एकतीसावा मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. रेल्वे स्टेशन समोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, तालुका अध्यक्ष सुनील शिरसाट यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सुभाष त्रिभुवन यांनी सांगितलं की चौदा जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हा नामविस्तार दिन, पण या नामांतर दिवसाची वाट पाहण्यासाठी आंबेडकरी जनतेला तब्बल सतरा वर्ष संघर्ष करावा लागला. सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचं एकमताने ठराव संमत झाला. मात्र जातीयवादी शक्तीनं विरोध केल्यानं आंबेडकरी अनुयायांना फार मोठा संघर्ष करावा लागला.
आहुती देत असताना, नामांतराचा लढा देत असताना मोठमोठे या ठिकाणी दंगल झाले. तर खऱ्या अर्थानं ज्या बाबासाहेबांनी या आपल्या झोपडीमध्ये प्रकाशमान करण्याचं काम केलं, त्या बाबासाहेबासाठी आपण काही करायला तयार राहतो, कायम जीव घ्यायला बी जीव द्यायला बी तयार असतो. म्हणून आपण या या निमित्तानं जे शहीद झालेले आहे त्यांना देखील या ठिकाणी आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू आणि या सर्वांना या नामविस्तार दिनाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.